भिसे, आनंदजी भिसे सर यांच्या शुभ हस्ते लक्ष भुतकर यांचा यथोचित सन्मान होत आहे. त्यानंतर संप्रवादक सोहम.
म्हणून गुरु म्हणजे मैत्री, शिष्या म्हणजे गुरु, हे दोन.
एकत्रित होतो. या निमित्ताने ज्या ठिकाणी गोंधळ असेल त्या ठिकाणी भंडारा असेल, एवढंच नव्हे अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, पण याच्याही पेक्षा समाजाची बांधिलकी म्हणून एक समाजासाठी, स्वास्थ्यासाठी आणि प्रत्येकाच्या जीवनाला जीवनदान देणारं ते म्हणजे रक्तदान. याचा सुद्धा आम्ही दरवर्षी नित्यनियमाने या ठिकाणी कॅम्प लावत असतो. आणि सोबतच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गुणवंताचा सत्कार समाजाच्या वतीने, आमच्याच लेकरावरती आमच्या समाजाच्या वतीने एक मायेची ऊब, एक मायेचं पांघरून आणि कौतुकाची थाप म्हणून आम्ही त्यांचा सन्मान देऊन, त्यांचा सन्मानपत्र देऊन त्यांचा यथोचित सन्मान करत असतो, जेणेकरून ती लेकरं उद्याचं भारताचं भविष्य आहे आणि नवे नवे आमच्या समाजाचं सुद्धा खूप मोठं भविष्य आहे. त्यातून काही I S होतील, काही I P S होतील, काही इंजिनियर होतील, काही डॉक्टर होतील, अशा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात जातील, परंतु समाजाचे जे ऋण आहे ते ऋण फेडण्याचं त्यांच्यावरती खूप मोठं दायित्व आणि खूप मोठी जिम्मेदारी आहे. त्या माध्यमातून त्यांनी करावं, त्यांनाही कुठेतरी वाटावं की समाजाने सुद्धा माझ्या हितासाठी काहीतरी कार्य केलेलं आहे आणि म्हणून त्यांना सुद्धा एक सन्मान करण्याचं कार्य आम्ही आषाढ महोत्सवाच्या माध्यमातून करत असतो.
अ, सर, हे तुमचं आठ आठवं वर्ष, यापूर्वी कुठं कुठं असे कार्यक्रम आयोजित केले होते?
हा, हे आठवं वर्ष आहे. हे आठ वर्ष आम्ही वेगळ्या वेगळ्या मंगल कार्यालयाच्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम करत असतो. खरं म्हणजे ज्या व्यक्तीला स्वतःचं घर नसतो तो किरायानं राहत असतो, त्याला पैसे देतो, तो पेड करतो, तिथे राहतो. परंतु या महाराष्ट्राचा जो अनादी अनंत काळापासून या महाराष्ट्राची सेवा करणारा, या महाराष्ट्राची परंपरा, या महाराष्ट्राची संस्कृती जतन संवर्धन करून तिला खऱ्या अर्थाने लोकांसमोर आणणारा हा समाज आहे. परंतु हा उपेक्षित आहे. परंतु उपेक्षित असताना, वंचित असताना सुद्धा हा समाज सगळ्या समाज बांधवाकडून वर्गणी गोळा करतो. कोणी पाचशे, कोणी हजार, जसं त्याला जी शक्ती असेल तसं आम्ही गोळा करतो आणि हा उत्सव आम्ही साजरा करतो. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की पुढच्या वर्षी तरी किमान आमची हक्काची जागा असावी, त्या ठिकाणी आमच्या आदिमाया आदिशक्ती कुलस्वामिनी राजनंदिनी राजराजेश्वरी श्रीमाता रेणुका मातेचं मंदिर आमचं असावं, सभागृह असावं आणि त्या सगळ्या सोयी सुविधांनी उपलब्ध असावं, जेणेकरून त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांसाठी अनेक कॉम्पिटेटिव्हचे एक्झाम असतील, त्याचे विविध आम्ही उपक्रम राबवू, त्या ठिकाणी आम्ही विविध मोठ्या त्या क्षेत्रातील लोकांना त्या ठिकाणी बोलवू, समाजातील महिला असतील, बचत गट असेल, त्यांच्या उद्धारासाठी काही गृह उद्योग असतील, काही लघु उद्योग असतील, या माध्यमातून त्यांचे सुद्धा आपण आम्ही सेवा करण्याचा आमचा खूप मोठा प्लान आहे. परंतु एक आर्थिक परिस्थितीमुळे आम्हाला ते काही करणं होत नाही. परंतु समाजामधले जेवढे काही चांगले आर्थिक सक्षम लोक आहेत ते आम्हाला मदत करतात, पण तेवढं काही भागत नाही. शेवटी कसं असतं, पैशाचं जे आहे ते सोंग घेऊन चालत नाही, त्याला खऱ्या अर्थाने पैसा लागतो. म्हणून खऱ्या अर्थाने आम्हाला सभा मंदिर असेल, स्वतःची हक्काची जागा असेल, याची नितांत गरज आहे.
तुम्ही यावर्षी पालकमंत्र्याला निवेदन वगैरे काही देणार आहे?
अ, लोक
नक्कीच यावरती आम्ही निवेदन दिलेलेही आहे आणि खऱ्या अर्थाने पालकमंत्री जे आहेत त्यांनी आम्हाला आश्वासनही दिलेलं आहे, परंतु त्याच्या पाठीमागं खूप व्याप आहे, पण ते नक्कीच करतील असा आम्हाला विश्वास आहे. परंतु यावर्षी आपल्या छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय श्रीमान संदीपानजी भुमरे साहेब यांना आम्ही या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी बोलवलं होतं, परंतु मुंबई येथे अधिवेशन चालू असल्या कारणाने त्यांचं येणं नाही झालं. त्यांनी आम्हाला भ्रमणध्वनीच्या माध्यमातून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांचे चिरंजीव विलास बापू भुमरे यांचं या ठिकाणी आगमन झालं होतं. त्यांच्या शुभ हस्ते आम्ही या ठिकाणी महाआरती केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला पुन्हा एकदा विश्वास दिलेला आहे की या पाच वर्षाच्या आतमध्ये पुढच्या वर्षी नक्कीच तुमच्यासाठी आम्ही सभागृह करू, मंदिर करू, तुमच्या समाजाच्या ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्यावर नक्कीच आम्ही काहीतरी उपाययोजना करू आणि त्या नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे आणि त्यांच्याप्रती आम्हाला विश्वास आहे.
लोककला जे दिवसेंदिवस लोप पावत असताना तुम्ही सामाजिक जागृ जागृतीसाठी काम करता. शासनाच्या योजना असेल कुठल्या पण, तर तुम्ही ल- लोककलेच्या माध्यमातून ते ती जनजागृती करता. शासनानं तुमच्याकडं काय ल- लक्ष द्यावं, काय अपेक्षित आहे तुम्हाला?
अगदी सुंदर प्रश्न आहे. खरं म्हणजे या प्रश्नाभोवतीच अनेक असे उपाययोजना आहेत. हा समाज म्हणजे मुळातच भटकंती करणारा समाज आहे. भटकत राहणे आणि भटकत भटकत आपल्या लोककलेच्या माध्यमातून संबळ वादन सोबत तुंतुण्याच्या माध्यमातून आपल्या कलेच्या माध्यमातून स्वतःच्या रचना आहेत आमच्या अनेक लोककलावंतांच्या, त्या माध्यमातून शासनाचे विविध उपक्रम आहेत. बेटी बचाव असेल, बेटी पढाव असेल, झाडे लावा झाडे जगवा, कोरोना जनजागृती अशा अनेक गोष्टीमध्ये आमच्या लोककलावंतांनी, गोंधळी लोककलावंतांनी खूप प्रबोधन केलेलं आहे. परंतु हे करत असताना आपण जनजागृती करत असताना टी व्ही चॅनलच्या माध्यमातून नट असेल, नटी असेल, हिरो हिरोईन असेल यांना कोटी कोटी दोन दोन कोटीचे पॅकेज देतो, अगदी दहा पंधरा सेकंदाची आपण जाहिरात करत असतो. पण या लोककलावंत गावगाड्यामध्ये जाऊन महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यात जाऊन, म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत ही सगळी लोक अगदी कोणाला उठू सुद्धा नाही इतकी ताकदीनं आपली लोककला सादर करतात आणि शासनाच्या सुविधा योजना ह्या सगळ्या समोर मांडत असतात. तर कृपया यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जे की एखाद्या हिरो हिरोईनला आपण कोटी रुपयांचं पॅकेज देतो, ते या लोककलावंतासाठी आपण नक्कीच काहीतरी केलं पाहिजे. ही सगळी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ लोककलावंत आहेत, सत्तर ऐंशी वर्षाची लोककलावंत आहेत. तर आमच्या समाजामध्ये असे काही कलावंत आहेत की त्यांच्या अजून सुद्धा पगारी नाही आहेत, मानधन नाही आहे. की जे शासनाने पूर्वीची पंधराशे रुपये मानधन योजना होती ज्येष्ठ श्रेष्ठ वृद्ध कलावंतांसाठी, ती साडेबावीसशे झाली, साडेबावीसशेची आता पाच हजार रुपये झाली. तर कृपया आमच्या समाजासाठी कुठेतरी कॅम्प लावावा आणि जे खरंच आहे त्यांची निवड करावी, त्यातून त्यांना खरंच सन्मान द्यावा, अशी मी तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून विनंती करतो.
आज या ठिकाणी किती अ, संख्येने लोक कलावंत या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि किती म्हणजे गोंधळी समाज जो तो आहे तो या ठिकाणी
हा, या ठिकाणी जवळपास आहे हे मराठवाडा म्हणजे हे मराठवाड्याची राजधानी आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी आजूबाजूला जवळपास मराठवाड्यामध्ये आठ जिल्हे आहेत, ज्याच्यामध्ये जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, असे वेगवेगळे जिल्हे आहेत. त्या जिल्ह्याअंतर्गत अनेक तालुके, अनेक तालुक्याअंतर्गत अनेक खेडीपाडी आहेत, अनेक वस्ती आहेत. त्या ठिकाणी आमचा समाज हा पांगलेला आहे. परंतु या निमित्ताने काहीतरी गेट टुगेदर व्हावं, समाजाचे काहीतरी विचार व्हावे, समस्याचं निराकरण व्हावं, कलेचं सादरीकरण व्हावं, या निमित्ताने जवळपास हजारो लोक या ठिकाणी येतात. जसं की आम्ही सकाळी मिरवणूक निघली होती संबळ वाद्याच्या नादामध्ये, तुंतुण्याच्या नादामध्ये, अंबाबाईच्या जगरा गजरामध्ये आणि सुंदर अशा सादरीकरणामध्ये अशा हजारो लोक या ठिकाणी येतात. तर या माध्यमातून हा एक उत्सव जो आहे तो अत्यंत छान पद्धतीने हा होत आहे. हे आठवं वर्ष आहे.
अ, शासनाला या निमित्ताने काय आवाहन करणार?
शासनाला या निमित्ताने मी एवढंच आवाहन करेल की किमान पुढच्या वर्षी तरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये रेणूराई गोंधळी समाज संघटनेचे एक स्वतःची हक्काची जागा असावी, देवीचं मंदिर असावं, तेही सभागृह असावं आणि ते सोयी सुविधांनी नटलेलं असावं आणि प्रत्येक लोककलावंताचं मानधन जे आहे, जे खरेच लोककलावंत आहेत, जे की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा सन्मान केला होता, जे की अज्ञात दासांनी पहिला पोवाडा शाहिरी गायली होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये, ती म्हणजे अफजल खानाच्या पोवाड्याच्या माध्यमातून. कारण गोंधळातूनच शाहिरी जन्माला आली आणि शाहिरी आणि गोंधळ हे म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. पण ही महाराष्ट्राची संस्कृती जपणारा, ऊर्जित अवस्था प्राप्त करणारा हा गोंधळी समाज आहे. आणि त्या रेणूराई गोंधळी समाजाला शासनाने कृपया यांच्याकडे शंभर टक्के जातीनं लक्ष द्यावं असं मी या ठिकाणी मनापासून नमूद करेल.
चालेल. आपलं नाव सर?
नमस्कार, माझं नाव श्री संतोष प्रभाकर धुमाळ, निवेदक, गायक तथा गोंधळी लोककलावंत, छत्रपती संभाजीनगर.
चालेल, धन्यवाद सर.
संभाजीनगर. आज या आषाढ महोत्सवाच्या निमित्तानं मी बोलू इच्छितो की शासनाला एक विनंती आहे की खऱ्या लोककलावंताकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे. काय होतं, बोगस लोककलावंतच नाव देऊन मानधन मिळवत आहे, पण खऱ्या कलावंत याच्यापासून वंचित आहे. कृपया शासनाने याच्यामध्ये पारदर्शकता आणून त्यांचं ऑनलाईन ऑडिशन देऊन त्यांना मानधन प्राप्त करून द्यावं ही नम्र विनंती करतो. काय झालं माहिती आहे का, गावोगावी कोणीच कलावंत नसताना ते खोटी सर्टिफिकेट मिळवतात, खोटी कागदपत्र मिळवतात आणि त्याच्या जोरावरती ते मानधन मिळवतात. पण आमचा हा गोंधळी समाज, भटका गोंधळी समाज हा याच्यापासून वंचित आहे. मी शासनाला एवढीच विनंती करतो या निमित्ताने की याच्याकडे तुम्ही पारदर्शकपणे लक्ष द्यावं ही नम्र विनंती.
अं, याच्यामध्ये कलावंतामध्ये काही लोकांनी घुसखोरी केली, बनावट लोक कलाकार तयार होऊन त्यांनी शासन दरबारी खोटे कागदपत्र तयार केले, ते हे रद्द करण्यासाठी तुम्ही शा प्रशासकीय पातळीवर काही प्रयत्न केलेत का?
आम्ही पाठपुरावा केला, मंत्रालयामध्ये अर्जही केलेला आहे, पण काय म्हणतात ना ते वशिलेबाजी काय असते ते ते त्या ठिकाणी चालूच आहे सर. आता यावर मी काय बोलावं, आपण सगळे तज्ञ आहात. शासनाला फक्त एवढीच विनंती आहे की याच्यामध्ये परत व्हिडिओ ऑडिओ अशी परीक्षा घेऊनच त्याला मानधन मिळावं ही विनंती करतो. म्हणजे खरा कलावंत कळेल. जर तो गोंधळी असेल तर त्याला त्याच्याकडून संबळ वाजवून घ्यावा, गाणं म्हणून घ्यावं. जर तो तमाशा कलावंत असेल तर त्याच्याकडून ढोलकी वाजवून घ्यावी, गाणं म्हणून घ्यावं. जर तो शाहीर असेल तर त्याच्याकडून पोवाडे गाऊन घ्यावे. उगाच कागदपत्री त्यांना मानधन मिळू नये ही विनंती सर.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.